विरोधी पक्षाच्या प्रस्तावावरती माझं म्हणणं मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे.
लास्ट.
अध्यक्ष महोदय, या सरकारची अवस्था अशी झाली आहे.
शेवटचं आहे, नंतर आहे सत्ताधारी.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धन्यवाद. आपण या ठिकाणी मला दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती विरोधकांच्या म्हणणं मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल. या सरकारची अवस्था अशी झाली आहे, हमें तो गैरों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम है, मेरी कश्ती भी डूबी वहां जहां पानी कम है. अशी काय या सरकारची अवस्था झालेली आहे. या सरकारलाच कळत नाही आपला आपसा आपसात भांडून आपण काय करतोय, आपण महाराष्ट्राला कुठे घेऊन चाललोय. अध्यक्ष महोदय, काही महत्वाच्या गोष्टी आहेत, याच्याकडे मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे. प्रदूषणामध्ये खूप चांगलं काम केलं असं सरकारचं म्हणणं आहे. आज आपण नद्या पहा आणि हवा पहा, हवा श्वास घेण्याच्या लायक नाही आणि नदीचं पाणी पिण्याच्या लायक नाही. त्यामुळं याच्यामध्ये सरकार काय करणार आहे, काय उपाययोजना करणार आहे? आपण एक ठिकाणी म्हणतो नमामी गंगे नमामी भीमे भीमे, पण अजूनपर्यंत कुठंच काही दिसत नाहीये. एवढा पैसा खर्च केलेला कुठं जातोय? हवा एवढी खराब झाली आहे, प्रदू मोठे मोठे कारखाने झालेत, नद्यांमध्ये पाणी त्याचं सोडलं जातं, याच्यावरती सरकार काय कारवाई करणार आहे? अध्यक्ष महोदय, सहासष्ट हजार शाळा महाराष्ट्रामध्ये बंद झाल्या. अतिशय दुःखद गोष्ट आहे. म्हणजे जिथे सर्व शिक्षा अभियान सारखा एक महत्वाचा मुद्दा होता, सामान्य घरातल्या मुलांनी शिकलं पाहिजे हा मुद्दा होता, ते सोडून सहासष्ट हजार शाळा आपण बंद केल्या. पण सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट अशी की सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये शिक्षकांनी सब सब शिक्षक ठेवलेत कॉन्ट्रॅक्ट वरती. म्हणजे ज्या शिक्षकांचा एक लाख पगार आहे त्यांनी त्या त्याच्या शाळेत त्याच्या शाळेत सात हजार रुपये पगाराने दुसरा शिक्षक ठेवला शिकवायला आणि हा बाहेर कामावरती जातो. चाललंय काय ह्या सरकारचं? लक्ष कुठे आहे सरकारचं? सर्व शैक्षणिक scholarship O B C, S C, S T, S B C, minority यांच्या त्वरित दिल्या गेल्या पाहिजेत. मागच्या दोन वर्षापासून यांच्या स्कॉलरशिप दिल्या जात नाहीये. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खूप जोरात एक योजना चालू केली होती, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. आता ती बंद केलेली आहे आणि जवळपास सगळेच हे युवा प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी देशोधडीला लागलेले आहेत. आमची विनंती आहे सरकारला की पंचवीस हजार रुपये त्यांचा पगार द्यावा, त्यांना परत कायमस्वरूपी सेवेत घ्यावं आणि निमशासकीय कर्मचारी म्हणून त्यांना स-, ज्या काही सवलती असतात त्या सर्व लागू करा. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती याच्यामध्ये ऑपरेटर आपण ठेवले होते, त्या ऑपरेटरांचं खाजगीकरण केलं, एका बाहेरच्या रेलटेल सारख्या कंपनीला त्यांना आपण वर्ग केलं. सरकारने तसं न करता त्यांना परत आपल्या राज्य सरकारकडे घ्यावं आणि त्या पंचायत समिती स्तरावरती आणि ग्रामपंचायत स्तरावरती सर्व ऑपरेटरांना परत एकदा काम करण्याची संधी द्यावी.